लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आयपीएल मालिकेत सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स या संघाचा क्रिकेट सामना सुरू होता. दरम्यान ओझर येथील 10वा मैल परिसरात एका हॉटेलमध्ये या सामन्यावर बेटिंग सुरू असल्याची स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी ओझर 10वा मैल परिसरातील हॉटेल फूड हबमधील रूममध्ये छापा टाकला. या ठिकाणी भव्य चैतन्य दवे, नतीन नवीन सहा यांना जागेवरच ताब्यात घेण्यात आलेला आहे. हे दोघेही ठाणे आणि Mumbai येथील रहिवासी आहे. ताब्यात घेतलेले इसम ऑनलाईन पद्धतीनं आणि त्यांचे साथीदारांसह वरील आयपीएल सामन्यावर त्यांच्या कब्जातील मोबाईलद्वारे लोकांकडून पैसे लावून घेऊन बेकायदेशीररित्या सट्टा खेळताना आणि खेळवताना मिळून आलेले आहे. या इसमांनी वरील हॉटेलमध्ये रूम बुक करण्यासाठी संगनमत करून त्यांचे बनावट नावाने आधार कार्ड बनवून खरे नाव असल्याचं भासवून बनावट सिम कार्डचा वापर करून आयपीएल सामन्यांवर बेटिंग लावण्यासाठी वेगवेगळ्या आयडीद्वारे इतर बुकिंगसोबत बेकायदेशीररित्या ऑनलाईन जुगार सट्टा लावून शासनाची आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या छाप्यात पोलिसांनी या इसमांच्या कब्जातून विविध कंपन्यांचे 4 मोबाईल, स्मार्टफोन, आयपीएल बेटिंगसाठी लावण्यात आलेले अंक आकडे लिहिलेली वही, कॅल्क्युलेटर असा 22,160 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.